चला दादा. तर जय शिवराय मित्रांनो, खूप अशी उंच अशी मोठी सोसायटीची बिल्डिंग आहे आणि खिडकीतून ते जे झाड लावलेलं होतं ना त्यांनी, मोठ्या झाडावरून त्यांच्या घराकडे खिडकीतून साप आलाय. तर बघूयात आता हा झाडावरून कोणता, माझ्या अंदाजे धामण असा.
नाही वर सेकंड फ्लोअरला.
कुठे जायचंय? चला ना तुम्ही, चला ना. ए चल बा. <laughs> तू बघितलं का शाप? अरे शाप बघितला?
नाही.
तू नाही बघितला?
नाही बाबा.
आता बघ चल.
त्याला दाखवायचं, भीती लागली त्याला नाही का? तो बिंदास हात लावतो.
नाही
तो पण अंगात
चप्पल घाल.
शूज राहून देऊ का?
हा.
Thank you. कुठे?
त्या रूम.
रूममध्ये आहे का?
हा.
आतमध्ये किचनमध्ये?
नाही नाही, त्या रूम.
तिकडे रूम आहे का एक?
व्हिडिओ काढलेली, व्हिडिओ बघितला तुम्हाला बघा
एवढा काळ्या रंगाचा आहे. व्हिडिओ टाकली का?
काहीतरी बघितलं.
आहे आहे, कोपऱ्यातच आहे समोर, ते बघा.
बसल्यावरती आहे का?
आहे समोर आहे. ती खिडकी लावलेली आहे ना?
बरं आहे ना.
खिडकी लावलेली, बाल्कनी मधून आलेलो होतो.
बाल्कनी मधून आला का? ओके, ठीक आहे.
त्याला दाखवायचं मला.
बघा आता थोडंसं साईडला जाते.
अरे बापरे.
तर बघा, मी तुम्हाला आधीच म्हटलं होतं मित्रांनो, माझ्या अंदाजे हा धामण साप असावा, कारण झाडांवर धामण साप जास्त करून चढतात.
बघ साप बघ. याला दाखवायचं
झाडांवर चढण्याचं कारण असं असतं की झाडांवर खूपदा पक्ष्यांची घरटे, खार वगैरे असते, पक्ष्यांचे अंडे पिल्ले असतात ना, ते खायला हे झाडावर चढतात. आणि जर ती झाडं आपल्या खिडकीला किंवा बाल्कनीला जर लागून असतील तर त्या थ्रू साप आपल्या, जरी आपण किती जरी उंच राहिला असेल तरी त्या थ्रू जे आहेत ना साप आपल्या बेडरूममध्ये, किचनमध्ये कुठेही घुसू शकतात.
मम्मी मला बघत आहे.
असं इथं चाललंय.
मम्मी. हा हा.
बापरे, तुला पकडायचंय शान. दादा घाबरतो पकडायला.
कुठे गेले का बाबा? हा,
बॅगेखाली बसलाय बघा. पण तुम्हाला म्हणजे तो येतानाच दिसला का तिकडून, का डायरेक्ट इकडे गॅलरीत दिसला?
येताना दिसला होता.
दिसला होता येताना, तर लक्ष होतं म्हणून समजलं, नसतं लक्ष तर घाबरले असते. अचानक इथे झोपतात ते.
कुठे?
गॅलरी त्या साईडला आहे.
एक एकला इथून गॅलरी आहे ना
मला तर पहिल्यांदा वाटलं होतं त्याला गॅलरीच नाही.
एंट्री पासून.
हा, दिसलीच नाही.
नाही, आतमधला दिसलेला का तोच आहे.
तोच आहे.
तिथं खाली होत ते.
हो हो हो, काही नाही करत तुला,
मी म्हणलं त्यांना मला साप
झाडांवर
काही मारणार नाहीये, वाचवायला चालले. हा हो,
हाय, कुठे झाले?
नाही दिसलं.
हाय.
वरून बाल्कनीला नाही का?
सॉरी, आम्ही शूज घालून आलते.
कृष्णा सर इकडे आले.
इकडे दाखवते साप.
वरून बाल्कनीला नाही का?
बिनविषारी आहे, विषारी नाही.
विचारी नाही.
रॅट Snake बोलतो ना आपण, धामण धामण.
हा.
धामण आहे ना, पप्पा पण तेच म्हणत होते.
हा धामण आहे ते, कारण झाडावर एवढ्या उंच चढला म्हणजे ना, मी आधीच अंदाजा लावला होता धामण असणार.
हा.
धामणचं तोंड बारीक असतं शरीरापेक्षा.
चावत नाही ना?
चावतो खूप.
चावतो का?
हा चावतो मी त्याला लय सॉफ्टली हँडल करायला, त्याच्या मनाखाली घेतलं त्याला.
एकदम सॉफ्ट आहे.
विष विष त्याचं.
हा थोडं जरी चुकीचं त्याला असं वाटलं ना, थोडी जरी भीती जाणवली ना, पचकन धरणार तो, रक्तच काढणार.
हम्म. बरं.
द्यायचं धर, खेळायला ठेव, नको विष नाही विष.
बघ साप इथं चावतो. त्या ताईंनी धरलंय ना.
खाली दिसलेला साप.
असं पकडायचं नाही बरं का साप. हा तू धरला ना तुला चावणार. मग आम्ही धरतो, मग आम्हाला माहिती आहे ना त्यातलं कसं पकडायचं.
बघ पाय कसा.
तर बऱ्यापैकी videos लहान मुलं माझी बघतात आणि तुमच्यापैकीच कोणी आता बघत असेल तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की साप पकडायला जाऊ नका, नाही तर म्हणता हा धामणच होता, नीता दीदी पकडते मग आम्ही पण का नाही पकडू शकत. तर असं नसतं, त्याच्यामध्ये तुम्हाला साप चावू शकतो. कधी कधी विषारी बिनविषारी साप एकसारखे दिसतात आणि बिनविषारी साप समजून तुम्ही विषारी साप पकडायला जाता आणि तो तुम्हाला बाईट करेल. त्यामुळे तुम्ही कोणी व्हिडिओ पाहून साप पकडण्याचा बिलकुल प्रयत्न नाही करायचा ना, सापाच्या जवळ जायचं, लांबूनच लक्ष ठेवायचं. धन्यवाद.